नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहणार आहोत PM किसान संदर्भात सर्वात मोठी अपडेट. PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर, या दिवशी जमा होणार ८,००० रुपये PM किसान. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, जी PM किसान योजना म्हणून लोकप्रिय आहे, ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. योजनेचा मुख्य उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी २,००० रुपये एकूण म्हणजेच ६,००० रुपये दिले जाते. तर या शेतकऱ्यांसाठी काही ठिकाणी या शेतकऱ्यांचे पैसे केव्हा जमा होणार काही संदर्भात अपडेट आली आहे, त्या अपडेटच आपण पाहणार आहोत. PM किसान योजनेचा 18वा हप्ता 2024मध्ये वितरित केला जाणार आहे. हप्त्याची काही महत्त्वाची माहिती आहे. रिलीज तारीख आहे ऑगस्ट 2024, रक्कम २,००० रुपये. म्हणजे हा हप्ता ऑगस्टमध्ये आपल्याला आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे. या हप्त्याची यादीमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांची नावे असतील आणि त्यांना बँक अकाउंट खात्यात ही रक्कम थेट जमा केली जाईल. PM किसान 18व्या हप्त्याची स्थिती तपासणे. लाभार्थी आपल्या हप्त्याची स्थिती खालील पद्धतीने तपासू शकता. अधिकृत PM किसान वेबसाईटवर जा. 2 होमवर 18व्या हप्त्याची स्थितीवर क्लिक करा. 3 स्थिती तपासा, हप्ता रिलीज झाला आहे की नाही. 4 मागील हप्त्याची तारखा देखील तपासा. तेथील या सोप्या प्रक्रियेद्वारे लाभार्थी त्यांच्या पेमेंट स्थिती सहज तपासू शकता. आपण त्या वेबसाईटवर जाऊन लाभार्थी यादीत आपला समावेश असल्यास त्या पायऱ्या आपण फॉलो करू शकता. वेबसाईट pmkisan.pmkisan.gov.in website उघडा. PM किसान लाभार्थी यादी मेनू शोधा. आपले राज्य, जिल्हा, उपजिल्हा, तहसील गाव आणि ब्लॉक निवडा. आपल्या यादीचे नाव तिथे येईल. तर 19व्या हप्त्याची तारीख अपघात अधिकृत घोषित केलेली नाही. तत्पलित मागील नोंदीनुसार 19व्या त्या हप्त्याची तारीख फेब्रुवारी 2025मध्ये अपेक्षित आहे. अधिकृत घोषणा होताच अचूक अपडेट दिली जाईल. तर असेच नवीन योजनासाठी संदर्भात आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.